मल्हार तिच्या गळ्याकडून छातीकडे वळला आणि तिच्या वक्षांवर त्याने गरम चुंबनाचा मारा सुरू केला. एक हात तिच्या मागून पॅन्टीत घालत तिचे गरगरीत मुलायम नितंब चोळू लागला. तिच्या घोटीव शरीराला कमरेनंतर सुबक बाक तिच्या विस्तृत अशा 38 इंच नितंबाच्या घेराने मिळाला होता. सोबत चुंबने चालूच होती. पॅन्टीतला हात न काढता त्याने तो फिरवून पुढे आणला. त्याच्या खरखरीत हाताचा तिच्या जांघामधल्या मुलायम त्वचेवर स्पर्श होत जाणं तिच्यासाठी वीज सळसळवणारं ठरलं. तिने त्याच्या डोक्याला धरून त्याचं करकचून चुंबन घेतलं. तिच्या खाजगी जागेत होणाऱ्या स्पर्शाने सुगंधा वेडावली होती. मल्हारच्या आयुष्यात त्याला असा सळसळता प्रतिसाद देणारी अप्सरा स्वप्नातीत होती, जी आता वास्तवात मिळाली होती. तिच्या सर्वच शरीराला स्पर्श करत तो तिला चेतवणार होता. त्याचं बोट तिच्या योनीवर पोहोचलं आणि तो तिच्या योनीच्या चिऱ्यात बोट उभ्याने वर खाली घासू लागला. सुगंधाचे पाय थरथरत कापू लागले. त्याने तिचा एक हात धरला आणि स्वतःच्या पोटाखालून अंडरवेअर मध्ये घातला. उष्ण अशा त्या अवयवाला स्पर्श करताना सुगंधा देहभान हरपली. ते जाडजूड मांडूळ हातात नुसते धरताच तिला तिच्या नवऱ्याच्या थोड्या थोडक्या आणि नरम पौरुषाचं अनुमान आलं. मल्हारचे लिंग तिला आव्हानात्मक वाटले. तिला त्याला मुक्त करून बघायची जबरदस्त इच्छा झाली. त्याला एका हाताने घट्ट कवटाळत तिने त्याच्या अंडरवेअरमधला हात अजून आत घेतला. त्याच्या लांबक्या लिंगाच्या खाली असलेले अजस्र वृषणकोश तिच्या मुठीत मावणे शक्यच नव्हते. सुगंधा मॅडम, हा हा मस्त. तिचा एक स्तन ब्रावरून चेंबवत ओरडला. त्याचे बोट आणखी आत जात तिच्या योनिमुखाच्या पाकळ्यांना भिडले. आ. त्या स्पर्शाने बेभान होऊन सुगंधा कळवळली. तिने त्याच्या संपूर्ण खुट्यावर हात फिरवत त्याचा अदमास घेतला. ते भयंकर टणक होते. तरारून फुगलेल्या त्या लिंगाला घेताना तिचा कस लागणार हे निश्चित होते. तिचे मन आता त्या भावनेने भारले होते. तिचा एक हात त्याचे लिंग घट्टपणे चोळत होता. तेवढ्यात दुसऱ्या हाताने तिने त्याची अंडरवेअर खाली खेचली. मल्हार तिच्या त्या कृतीने चांगलाच चमकला. त्याने तिला सहाय्य करत स्वतःची अंडरवेअर काढत संपूर्ण नग्न झाला. कामजोराने तापलेला त्याचा तुतारीसारखा दांडू उसळ्या मारत एकाक्षाने सुगंधाच्या जवानीला आव्हान देऊ लागला. सुगंधा भयंकर तापली. त्या तगड्या पौरुषाचं खरंच नीट लाड होणे गरजेचे आहे असे तिला वाटले. त्याच्या लिंगाला चोळत तिने एक भरघोस चुंबन त्याला दिले. ती त्याच्या अंगाला खेटत खाली बसली. मल्हार अवाक झाला होता. तिच्याकडून त्याला ही कृती अजिबात अपेक्षित नव्हती. त्याला वाटत होतं सुगंधा अगदीच सरळ सरळ संग करून देईल. पण जेवढा वासनेत तो होरपळत होता तितकीच तीसुद्धा होती. तेव्हा तिचा क्षुधाशांतीचा कड त्याच्या इतकाच तीव्र होता हे त्याला कळले. त्याच्या लिंगाकडे गुडघ्यावर बसत तिने 2-3 सेकंद निरीक्षण केले आणि नंतर जीभ हलकेच बाहेर काढत त्याच्या टोपावर टेकवली. आह सुगंधा मॅडम, मस्त, तो ओरडला. तिने त्याच्याकडे वर पाहिले आणि सरळ त्याचा स्वतः ओठांचा चंबू करत आत सारत गेली.
मल्हारचे 8 इंच धूड तिने निम्म्याहून अधिक आत गिळले. तिचे मुख पूर्णपणे भरले होते. त्याच्या लिंगाचा पुरुषी गंध तिला भावला. त्याच्या वृषणांना एका हाताने चोळत तिने लय साधली आणि मल्हारला ती मुखमैथुनाचा आनंद देऊ लागली. तिच्या उष्ण आणि रेशमी जिभेच्या स्पर्शाने मल्हारच्या अंगात कामतरंग विस्तारू लागले. त्याचे हात तिच्या केसात फिरत होते. वरून त्याला दिसणाऱ्या तिच्या गोऱ्या शरीराला पाहून, तिच्या मस्तवाल नितंबांचा बाक बघून त्याचे लिंग तिच्या तोंडात आणखी जोरात आचके देत होते. सुगंधाला ते जाणवत होते. चांगली 4-5 मिनिटे त्याचा स्वतः चोखून सुद्धा मल्हारचे स्तंभन अबाधित होते. एवढ्या वेळात प्रसादचा खेळ संपला असता असं तिला वाटून गेलं. शेवटी तिच्या जबड्याच्या आकड्या दुखू लागल्या. अगदी शेवटचा म्हणून तिने त्याचे लिंग अगदी मर्यादा ओलांडत स्वतःच्या घशात कोंबले. आ मॅडम, तो परत चेकाळत ओरडला. तिचा श्वास कोंडल्यावर तिने ते गपकन बाहेर काढले. तिला मोठा श्वास घेताना ठसका लागला. मल्हारने तिच्या पाठीवर थोपटत तिला उभी केली. मिठीत घेत तिच्या पाठीला चोळू लागला. ती हळूहळू शांत होत गेली. तिच्या ब्राची पट्टी त्याने अलगद होत काढून सैलावली. तिला ते जाणवले. तिने परत त्याच्या जाड अंगाला घट्ट मिठी मारली. त्याने दोघांच्या मधून तिची ब्रा उपसली आणि खाली टाकली. तिला मिठीत घेऊन त्याने खाटेकडे चालवले, कारण अजून ते त्यांच्या खऱ्या मैदानात पोहोचलेच नव्हते. तिचे मुलायम स्तन त्याला घासत होते. त्याने तिला त्याच्याकडे वळवली आणि तिच्या मोठाल्या गच्च स्तनांकडे, गोऱ्या कमनीय घोटीव देहाकडे आणि केतकी मांड्यांकडे अधाशासारखे पाहत राहिला. झोपा खाली, तो म्हणाला. सुगंधा बेडवर आडवी झाली. तिच्या तोकड्या पॅन्टीमध्ये ती उष्ण अप्सरा मल्हारला आपला मादक देह वाहायला तयार झाली. मल्हार वर आला. तिच्या स्तनांवर झुकत त्याने तिच्या डाव्या निपलला तोंडात घेतले आणि तिच्या पोटावर आपला स्वतः टेकवत तिचे स्तन चोखू लागला. सुगंधाचे हात त्याच्या मानेभोवती गेले. मल्हार तिची बोंडे चोखत तिच्या शरीरात काम आणखी भडकवू लागला. सुगंधा आता मल्हारच्या लिंगाला स्वतःच्या जांघामध्ये घेण्यासाठी उत्सुक होती. पण मल्हार अजूनही तिच्या उत्तान शरीराला चुंबण्यात व्यस्त होता. सुगंधाला त्याच्या ताठरतेचे खूप अप्रूप वाटत होते. तिने परत एकदा दोघांच्या मध्ये हात घालत त्याला स्पर्श केला. त्याच्या लिंगाला आणि वृषणांना आळीपाळीने हाताने चोळणाऱ्या सुगंधाला मल्हारच्या मिशीचा तिच्या उघड्या छातीवर, मानेवर आणि खांद्यावर स्पर्श हवाहवासा वाटत होता. तिची मिलन लालसा भडकली होती. करूयात का? तिने विचारले. मल्हार तिच्या डोळ्यात बघू लागला. त्याला तिची जबरदस्त इच्छा तिथे दिसली. तो कोपरावर स्वतःला तोलत उठला. त्याचे लिंग भयानक आकारात ताणले होते. वर गेल्यामुळे आकाराने मोठाल्या केसाळ वृषणांचा घड खाली लोंबत होता. सुगंधाला सहज प्रेग्नंट करू शकणारे भरपूर वीर्य फेकण्याची ताकद असलेले अवयव पाहून क्षणभर ती बिचकलीच. त्याचे जाडे काळे केसाळ शरीर प्रसादहून पूर्ण वेगळे होते. त्याने तिच्या मांड्यांमध्ये घट्ट रुतून बसलेल्या पॅन्टीला बाजूला धरून खाली खेचले. वळकुटी करत करत त्याने ती खाली आणली आणि तिचा त्रिभुज प्रदेश उघडा पडला.
सुगंधाने ओठ दाताखाली दाबला. ती संपूर्ण नग्न होती. त्याने पूर्णपणे तिची पॅन्ट काढत तिचे मुलायम शरीर वस्त्रविरहित केले. तिचे चोखून चोखून लाल झालेले मोठाले गोरे स्तन, सपाट पोट, खोलगट उभी बेंबी आणि तिच्या खाली ओटीपोटानंतर तिच्या सुंदर योनीचा भाग उष्ण आणि ओलसर भासत होता. मल्हारने ओलावा अनुभवण्यासाठी मधले बोट परत तिथे घासले. स हाय सुगंधा चित्कारली. मल्हार हाताने लिंग परजत तिच्यावर झुकला. तिने त्याच्याकडे बघत त्याच्या छातीवर हात ठेवला. डॅश तिने विचारले. थोड्या वेळाने लावतो, जरा बघतो तरी कसं वाटतंय, तो म्हणाला. त्याची हाव चेहऱ्यावर दिसत होती. सुगंधाला पण वाटले नंतर बघू. तोवर तिची मऊ मांडी धरून मल्हारने उचलली. पायात अंतर वाढवत त्याने जागा केली. सुगंधाच्या लाल योनीचे फूल जरा उमलले. मल्हारच्या अंगात कामानंद संचारला होता. सुगंधा मदाने पिसाळली होती. त्याने लिंगाचा मोठा मुकुट तिच्या योनीमुखावर ठेवला आणि कंबर रेटली. तिच्याशी गेल्या वर्षांमध्ये असे काही जिवंत पण टणक आणि तिला नेहमीपेक्षा ताण देणारे काही गेलेच नव्हते. मल्हारने तिला पुढच्या श्वासाचाही अवधी न देता आणखी लिंग कोंबत तिच्या अंगावरून झाकत गेला. अस ह आई मेले ती त्या रात्री पहिल्यांदा मुक्त कंठाने ओरडली. सुगंधाच्या योनीने ते धूळ अख्खे गिळले होते. मल्हारचे वृषण तिच्या योनीखाली जाऊन आदळले. तिच्या घट्ट योनीचे उष्ण आवरण तिच्या लिंगाला गुदमरू लागले. पण तो हवासा उष्मा त्याला भयंकर सुख देत होता. त्याच्या लिंगाला जाड शिरांनी सुगंधाच्या योनीच्या नाजूक स्नायूंमध्ये घुसून तिला गोड झिणझिण्या देत होता. ओ सुगंधा मॅडम, काय बाई आहेस तू, आह तो उद्गारला आणि त्याने तिच्या ओठांमध्ये तोंड घातले. त्याची कंबर हळुवारपणे हलू लागली. तिला छोटे छोटे धक्के देत तो जुगू लागला. 1, 2, 3 सुगंधा मोजत गेली आणि मग मात्र ती विसरली. तिची घट्ट योनी त्याच्या मजबूत लिंगाला सरावली आणि तिच्या योनी रसाने अक्षरशः न्हावून निघाली. प्रसादच्या खूप खूप पुढे मल्हारच्या धक्क्यांची गती, अंक आणि जोर वाढत जाऊ लागला. कामोन्मादाने सुगंधाने मल्हारला करकचून आवळले आणि त्याच्या धक्क्यांना प्रतिसाद म्हणून स्वतःचीही कंबर हलू लागली. वासनेच्या उसळलेल्या आगडोंबाने पहिला बळी घेतला तो सुगंधाचाच. ओ आ ई ओरडत सुगंधा फळफळून झडू लागली. तिचा तो आवेग मल्हारला आश्चर्याचा धक्का देऊन गेला. एवढी सुंदर सोज्वळ बाई, पण तिचा प्रतिसाद अतिशय प्रखर होता. त्याला पण आता आणखी जोर चढला. सुगंधाने पाय हवेत उचलले आणि त्याच्या कमरेला पायांनीच मिठी मारली. खाटेचा करकरणारा आवाज आणि तिच्या नाजूक पैंजणांची किणकिण यांनी ताल पकडला होता. दोघांच्या धक्क्यांनी ध्वनींनी सुद्धा खोलीचा आसमंत भरवला होता. मल्हारचे वृषण तिच्या नितंबावर आपटत होते. त्या मंत्रमुग्ध मैफिलीत तल्लीन झालेल्या सुगंधाला पुढच्या काही मिनिटांत दुसरा भर आला. मल्हारजी आ एस ती किंचाळली. तिच्या प्रतिसादाने मल्हारला झडण्याची लहर आली.
पण तो थांबला. त्याने तिला ओसरू दिले. ती धापा टाकत होती. तिचे पोट वरखाली होत होते. मल्हार एका हाताने तिच्या एका बाजूचा गोबरा नितंब चोळत होता. हळूहळू त्याने परत तिला कचकवायला सुरुवात केली. हं सुगंधा मॅडम, असंच करू ना? तिच्या डोक्यावरून हात फिरवत त्याने चेहऱ्यावरचे केस बाजूला केले. त्याच्या गळ्याभोवती मिठी दृढ करत सुगंधा म्हणाली, नको ना काढू डॅश डॅश लावायला. मल्हार तिला कमजोरशीने धरू पाहत होता. नको, नाही. सुगंधाला सुखातिरेकाने काहीच सुचत नव्हते. तिला आता मल्हार मोठ्या मोठ्या धक्क्यांनी बेजार करत होता. तो तिच्या योनीमध्ये खोलवर लिंग दाबत तो स्वतःला रिकामे करू लागला. पिवळा पांढरा घट्ट असा वीर्याचा उष्ण गोळा तिच्या योनीत फवारला गेला. शेवटच्या काही धक्क्यात परत तिचा एकदा कडेलोट झाला. त्याच्या पाठीला बोच करत ती मोठ्या मोठ्या स्खलनाचा अनुभव घेऊ लागली. दोघे शांतपणे प्रगाढ चुंबनात गुंतले. तो तिच्यावर हलतच होता. त्याचे वीर्य हळूहळू संपत गेले. तिचा भरही ओसरला. तो तिच्यावरून बाजूला झाला. तिच्या मनात पिरियड्स नंतरच्या दिवसांचे गणित समजून गेले. ती सेफ होती. कोकिळाचे अंडे आले तर होते, पण हिच्याकडून घरट्याचे दार बंद होते. ती समाधानाने हसली. ते दोघेही असीम शृंगाराची संधी मिळवणार होते. त्याला खंड पडणार नव्हता. समाप्त. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.